नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. हिंदूंच्या प्रमुख सणांपैकी एक हा सण देशभरातील राज्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे साजरा केला जातो. तब्बल पाच वर्षानंतर यंदा मकर संक्रांतीचा सण चौदा जानेवारीला साजरा केला जात आहे. पाच वर्षानंतर यंदा चौदा जानेवारीला मकर संक्रांती आलेली आहे. सूर्य जेव्हा राशी परिवर्तन करतो तेव्हा या बदलाला संक्रांती म्हणतात. जानेवारी महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करेल त्या दिवसाला मकर संक्रांती म्हणतात. दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांत ही चौदा जानेवारी रोजी असणार आहे. हा सण दरवर्षी चौदा जानेवारीला तर कधी पंधरा जानेवारीला साजरा केला जातो. मकर संक्रांतीची तारीख बदलण्याचे कारण म्हणजे सूर्याची होणारी हालचाल. मकर संक्रांतीच्या दिवशी पूर्णवसी नक्षत्र आणि विश्वकुंभ योगाचा योगायोग तयार होत आहे. चौदा जानेवारीला मकर संक्रांतीला जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करेल तेव्हा खरमास संपणार आहे. त्याचबरोबर दरवर्षी सूर्य मकर राशीत वीस मिनिटे उशिरा प्रवेश करतो, तर तीन वर्षांनी सूर्य एक तासानंतर आणि दर बासष्ट वर्षांनी एक दिवसाच्या विलंबाने मकर राशीमध्ये प्रवेश करतो. या दिवशी सूर्यदेव सकाळी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी मकर राशीत प्रवेश करेल. मकर संक्रांतीचा पुण्यकाळ हा सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांपासून ते पाच वाजून शेहेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे, ज्याचा कालावधी आठ तास बेचाळीस मिनिटांचा असणार आहे. हा स्नानदानाचा शुभ मुहूर्त आहे. तसेच मकर संक्रांतीचा महापुण्यकाळ सकाळी नऊ वाजून तीन मिनिटे ते रात्री दहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत असेल, ज्याचा कालावधी एक तास पंचेचाळीस मिनिट असणार आहे. ह्या शुभ मुहूर्तावर पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. मकर संक्रांतीचा सण म्हटलं की अनन्यसाधारण त्याला महत्त्व असतं. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी ग्रहांचा राजकुमार सूर्यदेव शनीच्या मकर राशीमध्ये प्रवेश करतो आणि या दिवशी सूर्य उत्तरायण असतो. उत्तरायण प्रसंगी सूर्याला अर्घ देऊन पूजा केली जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाचे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. सूर्याने प्रतिपदा तिथी अग्नीला दिलेली आहे, ज्याचा स्वामी ब्रह्मा आहे. या दिवशी गरिबांना उबदार कपडे, उडीद, खिचडी, तांदूळ, तीळ आणि चांदी दान करणे विशेष फलदायी असते. पितळ्याच्या भांड्यात तीळ आणि तांदूळ दान केल्याने पापांचा नाश होतो, शिवाय पुण्यही प्राप्त होते. तसेच घरात सुख, समृद्धी आणि शांती नांदते. तर अशा पद्धतीने आपण मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती बघितलेली आहे. संक्रांत कधी साजरी केली जाणार आहे, त्याचा पुण्यकाल वगैरे संपूर्ण माहिती आपण बघितलेली आहे. त्यानंतर मकर संक्रांत म्हटलं की स्त्रियांना नटायला खूप आवडते. यावेळेस आपण आपल्या घरामध्ये हळदी कुंकू करत असतो आणि सौभाग्याचे वाण देत असतो. तर मकर संक्रांतीमध्ये आपल्याला असं माहीत आहे की आपण वेगवेगळ्या प्रकारच्या रंगाच्या साड्या घालत असतो, पण मकर संक्रांत म्हटलं की काही रंगाच्या साड्या या चुकूनही घालायच्या नसतात, कारण त्या संक्रांतीने परिधान केलेल्या साड्या असतात. आता त्याचबद्दलची आपल्याला माहिती घ्यायची आहे की आपल्याला कोणत्या रंगाची साडी नेसायची आहे, कोणते साडीचे पाच शुभ रंग आहे, कोणत्या रंगाची साडी घालायची नाही, कोणत्या बांगड्या घालायच्या आहेत, त्याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही हिरव्या रंगाची साडी घालू शकता. हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. हिरवा रंग आपण बघत असतो की नवरी ज्यावेळेस लग्न करत असते तिच्या हातामध्ये हिरवा चुडा भरला जातो, हिरव्या रंगाच्या साडी ती परिधान करत असते. कारण का? कारण ते सौभाग्याचं प्रतीक आहे. आपल्या मनामध्ये जर काही वाईट विचार येत असेल, आपलं मन जर अशांत असेल तर आपण हिरव्यागार झाडांकडे बघितलं तर आपलं मन शांत होतं. त्यामुळे हिरवागार रंग जो आहे तर तो आपल्याला अधिकच शुभ मानला जातो. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही हिरव्या रंगाची साडी आवर्जून घालू शकता. त्यानंतर पुढचा रंग जो आहे तर तो म्हणजे लाल रंग. लाल रंग देखील सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. हिरवा किंवा लाल रंग जो आहे तर तो आपल्या मनामध्ये एक वेगळीच ऊर्जा प्रदान करत असतो आणि ज्यावेळेस आपण हे थंडीमध्ये हे जे गडद रंग आहे तर ते घालतो त्यावेळेस आपल्या शरीराला एक उष्णता, एक उबदारपणा मिळत असतो. त्यामुळे थंडीमध्ये म्हणजेच मकर संक्रांतीच्या वेळेस आपल्याला या रंगाचे कपडे किंवा साडी घालायला सांगितलं जातं. त्याचबरोबर आपण बघा ज्यावेळेस कोणत्याही देवपूजा करत असेल किंवा पूजा मांडणी करत असाल तर त्यावेळेस त्याखाली आपण लाल रंगाचे वस्त्र टाकत असतो. इतकं अनन्यसाधारण महत्त्व ह्या लाल रंगाला आहे. त्यामुळे तुम्ही लाल रंगाची साडी या मकर संक्रांतीच्या सणामध्ये आवर्जून घालू शकता. त्यानंतर पुढचा रंग आहे तो म्हणजे भगवा, ज्याला केसरी रंग म्हटला जातो. केसरी रंग हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या ध्वजाचे देखील प्रतीक आहे. केसरी रंगाला एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे आपण केसरी रंग या मकर संक्रांतीच्या सणामध्ये देखील या रंगाची साडी किंवा कपडे किंवा ड्रेस तुम्ही या मकर संक्रांतीच्या सणामध्ये घालू शकता. त्यानंतर पुढचा रंग आहे तो म्हणजे गुलाबी रंग. गुलाबी रंग जो असतो तर तो प्रत्येक स्त्रीला एक ऊर्जा प्रदान करत असतो. गुलाबी रंग प्रत्येक स्त्रीला आवडतच असतो आणि प्रत्येकाकडेच गुलाबी रंगाचे कपडे किंवा साडी असतातच. त्यामुळे मकर संक्रांतीच्या या सणामध्ये तुम्ही देखील गुलाबी रंगाची साडी किंवा कपडे परिधान करू शकता. त्यानंतर पुढचा जो रंग आहे तर तो म्हणजे तुम्ही यानंतर चिंतामणी कलर घालू शकता. त्याचबरोबर मोरपंखी कलरच्या साड्या घालू शकता. त्याचबरोबर तुम्ही राखाडी कलरच्या साड्या घालू शकता किंवा ड्रेस घालू शकता. आणि त्यानंतर पुढचा जो शुभ रंग आहे तो म्हणजे काळा रंग. मकर संक्रांतीलाच विशेष करून काळ्या रंगाला विशेष प्राधान्य दिलं जातं. इतर कोणत्याही सणांमध्ये किंवा इतर कोणत्याही दिवशी आपण शक्यतो करून काळा रंग वर्ज्य करत असतो. पण मकर संक्रांतीला काळा रंग हा प्रामुख्याने घातला जातो. कारण का? कारण थंडीपासून आपल्या शरीराचं रक्षण व्हावं यासाठी काळा रंग हा एक आपल्याला ऊर्जा प्रदान करत असतो, एक उबदारपणा आपल्याला देत असतो. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशीच काळा रंग जो आहे तर तो घातला जातो. काळ्या रंगाचे ड्रेस, साडी किंवा पुरुष जर असतील तर काळ्या रंगाची कुर्ती तुम्ही या वेळेमध्ये म्हणजेच मकर संक्रांतीच्या सणामध्ये तुम्ही घालू शकता. त्यानंतर आपल्याला कोणत्या रंगाच्या बांगड्या भरायच्या आहेत, कारण मकर संक्रांतीला बांगड्या देखील भरल्या जातात, कारण बांगड्या ह्या सौभाग्याचं प्रतीक आहे. तर तुम्ही काचेच्याच बांगड्या भरायच्या आहेत, चुकूनही मेटलच्या किंवा प्लास्टिकच्या बांगड्या भरायच्या नाही आहेत. काचेच्या बांगड्या देखील सौभाग्याचं प्रतीक आहे. आपल्या सौभाग्यामध्ये वाढ व्हावी यासाठी काचेच्या बांगड्या भरल्या जातात. त्यामध्ये तुम्हाला फक्त लाल आणि हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या तुम्हाला तुमच्या हातामध्ये भरायच्या आहेत. बाकीच्या कोणत्याही रंगाच्या बांगड्या तुम्ही या दिवशी तरी चुकूनही आपल्या हातामध्ये भरू नका. त्याचबरोबर बघा, आपण वेगवेगळ्या रंगाच्या बांगड्या घेत असतो, कारण आपण साडीवरती मॅचिंग बांगड्या घेतो, पण चुकूनही या दिवशी म्हणजेच मकर संक्रांतीला जर तुम्हाला शक्य झालं तर फक्त आणि फक्त आपल्याला लाल आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या आपल्याला परिधान करायच्या आहे. काळ्या रंगाच्या बांगड्या चुकून या दिवशी आपल्या हातामध्ये परिधान करू नका. या दिवशी तिळाला विशेष महत्त्व दिलं जातं, त्यामुळे तुम्ही तिळाचे जे दागिने असतात तर ते देखील आपण परिधान करू शकतो. तिळामुळे आपल्या जीवनातील जे काही कटुता आहे तर ती दूर होत असते आणि गोडवा आपल्या जीवनामध्ये प्रसारित होत असतो. त्यामुळे अशा पद्धतीने हे संपूर्ण तुम्ही मकर संक्रांती साजरी करू शकता. आता त्यानंतर बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीने ज्या रंगाची साडी किंवा ज्या रंग तिने परिधान केलेला असतो तर त्या रंगाची साडी आपण त्या मकर संक्रांतीच्या सणाला परिधान करत नाही, कारण ते आपल्या ज्योतिषशास्त्रांमध्येच आपल्याला आपल्या पुराणांमध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे ह्या दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांतीने पिवळ्या रंगाची साडी परिधान केलेली आहे. त्यामुळे या मकर संक्रांतीच्या सणामध्ये चुकूनही आपल्याला जी साडी घालायची नाही म्हणजेच पिवळा रंग जो आहे तर तो आपल्याला या मकर संक्रांतीच्या सणामध्ये आपल्याला वर्ज्य करायचा आहे. पिवळ्या रंगाचा ड्रेस असेल, कुर्ती असेल तर या दिवशी फक्त आपल्याला मकर संक्रांतीला पिवळा रंग वर्ज्य करायचा आहे. पिवळ्या रंगाचे बाकीचे पदार्थ तुम्ही वापरू शकता, जसं की आता हळद असते, आपण हळदी कुंकू करतो, मग हळद ही पिवळ्याच रंगाची असते, मग ती तुम्ही वापरू शकतात. त्याचबरोबर तुम्ही सोन्याचे दागिने पिवळ्या रंगाचे वापरू शकतात. त्याचबरोबर इतर कोणते जे पिवळ्या रंगाचे साहित्य असेल तर ते तुम्ही वापरू शकतात किंवा पिवळ्या रंगाचे वाण जर तुम्हाला द्यायचे असेल तर तेही तुम्ही देऊ शकतात. फक्त आपल्याला पिवळ्या रंगाचे कपडे आपल्या शरीरावरती या दिवशी परिधान करायचे नसतात. तर अशा पद्धतीने आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी हा पिवळा रंग जो आहे तर तो आपल्याला वर्ज्य करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.